प्रत्येक हिंदूंच्या दारात तुळस असतेच. तुळशीला आपण देवी मानतो. दारातील तुळस हिरवीगार, टवटवीत आणि बहरलेली असेल तर घरातील वातावरणही त्याप्रमाणेच सुखी, समाधानी आणि आनंदी असते. कारण दारातील हिरवीगार आणि बहरलेली तुळस नकारात्मक ऊर्जा नष्ट करून घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार करते. परंतु कधी कधी असे होते की आपण दारात तुळस लावतो पण ती काही केल्या बहरतच नाही. ती कोमेजून जाते, वाळून जाते. कितीही प्रयत्न केले तरीही तुळस काही हिरवीगार आणि टवटवीत होत नाही. कधी कधी असे होते की काही दिवस तुळस अगदी बहरलेली दिसते आणि काही दिवसांनंतर तुळस कोमेजू लागते, ती कोरडी होऊ लागते. मग आपल्याला वाटते की हा काही अशुभ संकेत तर नाही ना? असे का होत असेल? आपल्या दारातील तुळस नेहमी वाळून का जाते? आपण तिला भरपूर पाणी टाकतो, तिची योग्य प्रकारे देखभाल करतो, काळजी घेतो, तरीही असे का होते? तर याचे कारण आपण तुळस कोठे आणि कशा प्रकारे लावतो याच्यात आहे. तुळस नेमकी कशा प्रकारे लावावी? आपण तुळस लावण्यासाठी विविध प्रकारच्या कुंड्यांचा वापर करतो, जसे प्लास्टिक, सिरॅमिक, सिमेंट आणि मातीच्या कुंड्यांचा वापर आपण तुळस लावण्यासाठी करतो. परंतु या सर्व प्रकारच्या कुंड्या तुळस लावण्यासाठी उपयुक्त असतात का? सर्वात आधी आपण पाहूयात प्लास्टिकच्या कुंडीबद्दल. प्लास्टिकच्या कुंड्या या फक्त थंड प्रदेशातच झाडाझुडपांसाठी उपयुक्त असतात, कारण प्लास्टिक गरम असते आणि गरम प्रदेशात जर आपण प्लास्टिकच्या कुंड्यांमध्ये तुळस लावली तर तिच्या मुळांना अतिउष्णतेमुळे त्रास होतो आणि तुळस कोमेजू लागते. म्हणून प्लास्टिकच्या कुंडीचा वापर फक्त बर्फाच्छादित प्रदेशातच करावा. दुसरा प्रकार म्हणजे सिमेंटची कुंडी. सिमेंटच्या कुंड्या बनवण्यासाठी साच्याला आतून केमिकल लावले जाते. ते केमिकल खूप स्ट्रॉंग असते, जे झाडांच्या आणि रोपांच्या मुळांना नुकसान पोहोचवू शकते. यामुळे तुळस कोमेजून जाते किंवा वाळून जाते. म्हणून सिमेंटच्या कुंडीत जर तुळस लावायची असेल तर त्या कुंडीत पूर्ण पाणी भरून 2-3 दिवस राहू द्यावे आणि नंतर ती कुंडी व्यवस्थित धुवून घ्यावी आणि त्यानंतरच त्या कुंडीचा वापर तुळस लावण्यासाठी करावा. तसेच बहुतेक ठिकाणी आपण बघतो की तुळस सुंदर आणि आकर्षक दिसावी यासाठी तुळशीच्या कुंडीला रंग दिलेला असतो. यामुळे कुंडी आकर्षक तर दिसते, परंतु रंगामुळे कुंडीतील बारीक बारीक छिद्रे बंद होतात, झाकली जातात. यामुळे तुळशीच्या मुळांना हवा लागत नाही. यामुळे ही तुळस व्यवस्थित बहरत नाही. म्हणून कुंडी सुशोभित करायची असेल तर जरूर करा, परंतु प्लास्टिक पेंट किंवा ऑइल पेंटचा वापर न करता चुन्याच्या रंगाचा वापर करावा, म्हणजे हवा खेळती राहील.
तिसरा प्रकार म्हणजे सिरॅमिक्सचे वृंदावन. सिरॅमिक्सचे कुंडी जर आपण तुळस लावण्यासाठी वापरत असाल तर ते दिसायला अगदी आकर्षक दिसते, परंतु तुळशीच्या रोपाला सिरॅमिकच्या कुंडीत प्रचंड त्रास होतो. यात तुळस बहरतच नाही. तात्पुरती तुळस छान टवटवीत दिसते, परंतु लवकरच तुळस कोमेजून असते आणि वाळून जाते. म्हणून सिरॅमिकच्या कुंडीत तुळस कधीही लावू नये. पुढील प्रकार म्हणजे मातीची कुंडी. मातीच्या कुंडीत तुळस लावणे खूप चांगले असते. मातीच्या कुंडीत तुळस छान बहरते, फुलते, परंतु मातीची कुंडी दरवर्षी बदलावी लागते. म्हणून मातीच्या कुंडीत तुळशी लावा, परंतु दरवर्षी ती बदलून घ्या. मातीच्या कुंडीपेक्षाही स्वस्त आणि सर्वोत्तम पर्याय म्हणजे जूट बॅग, म्हणजेच पोत्याची बॅग. जूट बॅगमध्ये माती टाकून त्यात जर आपण तुळस लावली तर ती अगदी नैसर्गिक सानिध्यात बहरते. जूट बॅगमध्ये भरपूर छिद्र असतात, म्हणून तुळशीच्या शेंड्यापासून ते मुळापर्यंत तुळशीला हवा मिळते आणि तुळस छान बहारदार आणि टवटवीत होते. परंतु याचाही एक प्रॉब्लेम आहे की जूट बॅग असेल तर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणे अवघड असते. त्याशिवाय त्यातील मातीही छिद्रातून बाहेर निघते आणि जमिनीवर सांडते. त्यामुळे तुळस ठेवलेली जागा संपूर्ण अस्वच्छ दिसते. म्हणून यापेक्षा चांगला पर्याय म्हणजे आता फॅब्रिक प्लांटर विकत मिळतात. हे जूटपासूनच बनवलेले असतात आणि यांना धरण्यासाठी हँडलही असतात. यात तुळस लावली तर तुळस छान बहरतेच, त्याशिवाय जूट बॅगपेक्षा हे दिसायलाही आकर्षक दिसते. त्याशिवाय यातून मातीही खाली पडत नाही आणि हँडलमुळे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ठेवणेही सोपे असते. यात जर आपण आपली तुळस लावली तर तुळस छान टवटवीत, बहारदार आणि हिरवीगार होईल. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.